मेरा ये चैनल सब्सक्राइब करें और मेरे हर अपडेट आपको मिले इसके लिए बेल आइकन जरूर दबाइएगा।
तो दोस्तों आपने सबसे पहले हमारे टेलीग्राम चैनल पे आ जाना। टेलीग्राम चैनल पर आने के बाद आप उसको सब्सक्राइब ज़रूर कर कीजिएगा, क्योंकि इसमें मिलने वाली बहुत सारी फाइल्स होती है, जैसे मैं आपको दिखा भी देता हूँ, ठीक। लेकिन सब्सक्राइब करने के लिए इसका जो लिंक है मैंने डिस्क्रिप्शन में दिया हुआ है। साथ ही साथ अगर आप सर्च करते हो तो sai graphics zero one के नाम से आप सर्च कर सकते हो। तो चलिए मैं आपको फाइल्स पहले दिखा देता हूँ, ठीक। इसी ये सारे के सारे जे पी जी फाइल्स जो बड़े आसानी से आप किसी भी आपके कस्टमर का फाइल्स वगैरह पी एन जी फोटो वगैरह लगा के डिलीवरी दे सकते हो। फिर साथ ही साथ P N G material, P S D files, बहुत सारी चीज़ें होती है। आप देख सकते हैं ये सुविचार सनॉल। क्या आप इसको अगर सब्सक्राइब कर लेते हो तो डेफिनेटली आपको इसमें बहुत फ़ायदा होगा, ठीक। तो दोस्तों आप जितनी जल्दी हो सके आप इस चैनल को सब्सक्राइब कर लीजिएगा, साथ ही साथ टेलीग्राम चैनल को भी हमारे सब्सक्राइब कर लीजिएगा, ठीक।
नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर भावांनो, समजा तुम्ही नवीन आहात चॅनलवरती तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपला जो टेलिग्राम चॅनल आहे तुम्ही तिथेही सबस्क्राईब करू शकता. आणि तुम्ही जर समजा बघितलं असेल आपला टेलिग्राम चॅनल तर त्या ठिकाणी तुम्हाला खूप सारे डिझाईन्स आणि पी एन जी मटेरियल मिळत असतात, ते तुम्हाला कळालं असेल. तर भावांनो, आजचा जो व्हिडिओ आहे आपला तो आपला लग्नपत्रिकावरती आहे, वेडिंग इन्व्हिटेशन कार्डवरती. तर त्यामध्ये साधारणतः मी तुम्हाला टोटल नऊ ते दहा पी एस डी फाईल आहेत आहेत मी ते तुम्हाला देणार आहेत. तर आपण बघून घेऊया एक एक करून सगळे डिझाईन्स, ठीक आहे. साधारणतः हा एक डिझाईन आहे आणि सगळे डिझाईन्स ते तुम्हाला एच डी क्वालिटीमध्ये मिळतील. सगळे मटेरियल्स जे असेल ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पी एस डी फाईल सगळं टोटल विदाऊट पासवर्ड असेल जे टेलिग्रामला असणार. समजा तुम्ही आपल्या डिस्क्रिप्शनमधनं डाउनलोड करताय तर त्या ठिकाणी तुम्हाला पासवर्ड टाकावा लागेल, ज्याचा पासवर्ड मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिलेला आहे. तर अशा पद्धतीने टोटल नऊ पी एस डी फाईल आहेत जे मी तुम्हाला देणार आहे. तर भावांनो, आपण एक एक करून आपण बघून घेऊया कसे तुम्ही त्याला एडिट करू शकता, ठीक आहे. आपण ते फोटोशॉपमध्ये करूया. आणि भावांनो, अजून एक सांगून देतो, हे डिझाईन्स तुम्ही मोबाईलवरती एडिट करू शकणार नाही. फोटोशॉपमध्ये तुम्हाला एडिट करायचं आहे, मोबाईलमध्ये करायचं असेल तर यासाठी तुम्हाला पी एल पी फाईल किंवा याचं जे पी एन जी मटेरियल असेल शक्यता तर ते तुम्हाला मी टेलिग्राम चॅनलवरती देऊन टाकेल. तुम्ही इथे बघू शकतात हे सगळे टोटल फाईल्स तुम्ही एडिट करू शकतात आणि हे सगळं लेअर पॅनल आहे. तुम्ही लेअर पॅनलच्या हिशोबाने तुम्ही सगळं काम तुमचं करू शकतात.
तर भावांनो तुम्ही इथे प्रत्येक गोष्टी तुम्ही एडिट करू शकता तुमच्या हिशोबाने, ठीक आहे. प्लस तुम्हाला याच्यामध्ये काही मटेरियल टाकू वाटत असेल तर तुम्ही तेही टाकू शकता. आपण दुसरी डिझाईन पण बघून घेऊया. ही सिम्पल आणि सोबर साधी डिझाईन आहे, तुम्ही ते पण बघू शकता. तुम्हाला जे काही तुमचं कंटेंट टाकू वाटत असेल तुम्ही इथे टाकू शकता. इथे तुम्ही हवा असेल तुम्हाला तर तुम्ही इथे फोटोसुद्धा टाकू शकता. थोडक्यात तुम्हाला मी दाखवून देतो. चला एक थोडक्यात मी तुम्हाला एक इथे बॉक्स टाकून सांगून देतो. इथे तुम्ही वाटलं तर मुलाचा फोटो टाकू शकता, ठीक आहे. आणि तुम्हाला हवा असेल तर तुम्ही इथे टाकू शकतात मुलीचा फोटो किंवा इथेही टाकू शकतात, काही हरकत नाही. तर तुम्ही अशा पद्धतीने फोटोज वगैरे पण इथे टाकू शकता, ठीक. ही साखरपुडा समारंभाचा आहे. इथे पण तुम्ही सगळे मटेरियल जे तुम्हाला वाटत असेल तुम्ही ते चेंजेस करू शकता इथे, ठीक. कलर वाटत असेल तुम्हाला, कलर चेंज करू वाटत असेल तुम्ही कलरसुद्धा चेंज करू शकता. याला जे कॉन्ट्रास्टमध्ये कलर सूट होत असेल तुम्ही ते टाकू शकता याच्यामध्ये. हे सुद्धा कलर इथे सुटेबल असेल. तर आपण अजून एक ही वाली एक डिझाईन बघून घेऊया वेक्टरमध्ये. हे बघा, तर भावांनो तुम्ही इथेही फॉन्ट वगैरे चेंजेस करू शकता. ही कॅलिग्राफीचा आपला फॉन्ट आहे, ठीक आहे. बरेच फॉन्ट मी माझ्या टेलिग्राम चॅनलवरती शेअर केले आहेत जे फ्रीमध्ये आहेत, तर तुम्ही तिकडनं सर्च करून ते डाउनलोड करू शकतात, ठीक आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे ज्यांचं निमंत्रक आहे तुम्ही त्यांचे नाव वगैरे पण इथे टाकू शकतात, ठीक. फोटोज टाकायचे असेल तर तुम्ही कपल वाईज इथे फोटोज टाकू शकता. सध्या हे डमी फोटोज आहेत इथे टाकलेले, ठीक आहे. ही एक अजून एक तुम्हाला दाखवून देतो. तर अजून एक ही डिझाईन आहे भावांनो. इथे पण तुम्ही तुमच्या हिशोबाने सगळ्या गोष्टी चेंजेस करू शकता, कंटेंट प्लस फोटोज तुम्ही इथे बघू शकता. प्लस तुम्हाला समजा हे पूर्ण जे बॅकग्राऊंड आहे तुम्ही ते सुद्धा हाईड करू शकतात किंवा तुम्हाला जर ठेवू वाटत असेल किंवा चेंज करू वाटत असेल तर तुम्ही तेही इथे करू शकता. तुम्ही सर्व काही एडिट करू शकता. हे सगळं लेअर पॅनल आहे, लेअर पॅनलवरती तुम्ही सगळं ए टू झेड आणि ही पूर्ण फोटोशॉपची फाईल एडिटेबल आहे. तर तुम्हाला जास्त म्हणजे काही काम करायची गरज पडणार नाही. तुम्हाला फक्त इझिली तुमचं फक्त कंटेंट टाकायचं आहे, प्लस जे काही फोटो वगैरे असेल तर तुम्ही ते टाकू शकता.
ही एक साधी आणि सिंपल एक डिझाईन असणार. इथे पण फोटोज वगैरे टाकण्यासाठी तुम्हाला जागा आहे, तुम्ही इथे फोटोज टाकू शकता. तुम्हाला एक डमी दाखवून देतो मी इथे. समजा थोडक्यात तुम्ही इथे मुलीचा फो फोटो टाकला, ठीक आहे, आणि त्याच्या ऑपोजिट साईडला मुलाचा फोटो टाकून दिला, ये असं दामिनी प्लस आकाश. तुम्ही अशा पद्धतीने इथे फोटोज टाकू शकता. कंटेंट जे तुम्हाला कलर चेंज करू वाटत असेल तर तुम्ही कलरसुद्धा चेंज करू शकता याच्यामध्ये, ठीक आहे. समजा आता हे आपण केलं चॉकलेटी, ठीक, जे पण कलर सुटेबल होतं आणि सूट पण होतात ते सगळे डिझाईन्सवरती. <clears throat> Plus तुम्ही कंटेंटसुद्धा चेंज करू शकता, म्हणजे कलर वगैरे. तर भावांनो, अशा पद्धतीने आपले टोटल नऊ पी एस डी फाईल्स आहेत. या अशा पद्धतीने तुम्ही इथे त्याला एडिट करू शकता. फोटो टाकू वाटत असेल तुम्ही इथे फोटो चेंज करू शकता. थोडक्यात समजा हा फोटो आपण उचलला आणि इथे टाक टाकला, ठीक आहे, आणि त्याला प्रॉपर त्या लेअरच्या पाठीमागे इथे तुम्ही टाकू शकता. तर भावांनो, तुम्ही हे सगळे फाईल्स डाउनलोड करू शकतात. आपला टेलिग्रामवरती तुम्ही विदाऊट पासवर्डमध्ये फाईल डाउनलोड करू शकतात, त्या ठिकाणी तुम्हाला पासवर्ड टाकायची गरज नाही. प्लस तुम्ही समजा आपलं ड्राईव्हवरनं डाउनलोड करताय किंवा डिस्क्रिप्शनमधनं जे लिंक आहे तुम्ही तिकडनं जर डाउनलोड करत असाल तर मात्र तुम्हाला त्या ठिकाणी पासवर्ड टाकावा लागेल, एवढं लक्षात घ्या, बाकी काहीच नाही. आणि काहीही तुम्हाला प्रॉब्लेम आलं तर तुम्ही मला इंस्टाग्रामला मेसेज करू शकता किंवा टेलिग्रामला केलं तरी चालेल, हरकत नाही. तुम्ही कुठेही मला मेसेज करा, तुम्हाला रिप्लाय त्यावेळेस मिळेल. आणि बाकी डिझाईन्समध्ये तुम्हाला कुठे काही अडचण येत असेल तर तुम्ही त्या ठिकाणी पण मला मेसेज करू शकता. चालेल, धन्यवाद.
को मेरी ढेर सारी शुभकामनाएं।